या कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आपल्या सर्वांना दोन दिवस आता शिल्लक राहिलेले आहेत आणि आता दोन दिवस हे अतिशय जागरूकपणानं आपण सर्व मतदारांनी या चारही उमेदवारांना निवडून देण्यासाठी प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. त्या मिसळ पे चर्चेमध्ये उपस्थित असलेले माजी मित्र संताजी घोरपडे, त्या ठिकाणी उपस्थित असलेले नंदू उगळ, संग्राम निकम, शेखर मंडलिक, निरंजन गायकवाड, सुनील पाटील, आपले चारही उमेदवार ज्यांनी आता आपलं मनोगत व्यक्त केलं त्या रुपाराणी निकम, शिवानी स्वप्नील गुजर, बबन मोकाशी, कौशल बागवान आणि आपण मोठ्या संख्येनं अतिशय लवकर उपस्थित सर्व मतदार बंधू भगिनी आणि मित्रांनो, वास्तविक हा भाग हा अतिशय श्रम करणाऱ्या, कष्ट करणाऱ्या आणि विशेषतः चर्मकार समाजाच्या लोकांचा भाग आहे. अनेक निवडणुकीच्या निमित्ताने याचा उल्लेख शेखर मंडलिकांनी केला. या विभागामध्ये येण्याची संधी आम्हाला मिळालेली आहे आणि या विभागामध्ये जे श्रम करणारे लोक राहत आहेत, विशेषतः चर्मकार, यांच्यासाठी तर युतीनं अनेक योजना आणलेल्या आहेत. चर्मोद्योग विकास मंडळ काढलेलं आहे, लिडकॉम म्हणून ज्याचं नाव आहे, आणि सर्व बँका आणि विशेषतः माझी जिल्हा मध्यवर्ती बँक या सगळ्यांना कर्ज देते. याशिवाय आता चपलाला युनेस्को मध्ये आता स्थान मिळालेलं आहे, प्राडो. आता कोल्हापुरी चप्पल हे परदेशात जाणार आहे. म्हणजे एक प्रकारे आपल्या या व्यवसायाला प्रतिष्ठा प्राप्त करून देण्याचा निर्णय आमच्या युती शासनाने घेतलेला आहे. आणि मला वाटतं परदेशातले लोक अनेक दिवस कोल्हापुरात येऊन या व्यवसायाची त्यांनी माहिती घेतलेली आहे आणि आपल्या कोल्हापूर चप्पलला प्रथम स्थान दिलेलं आहे. या निमित्ताने मला एवढंच सांगायचं आहे, आता या प्रभागामध्ये दोन आमच्या कोपरा सभा झाल्या, त्या माझ्या मनोगतामध्ये मी सातत्याने आपल्या प्रभागातील हे जे नगरसेवक आहेत यांनी काय कामं करायचे ते आवर्जून तर सांगितलंच, परंतु केंद्राच्या राज्याच्या ज्या योजना आहेत त्या कशा राबवणार आहेत हेही मी सांगितलं. आता परवा मी एक गोष्ट सांगितली होती की तुमच्या इथे सांगणं अतिशय महत्वाचं आहे की जे एल एल कंपनी म्हणून एक खाजगी संस्था आहे आंतरराष्ट्रीय, त्यांनी या शहराचा सर्वे केला अंबाबाई तीर्थक्षेत्राचा आराखडा पूर्ण झाल्यानंतर आणि आता या हायकोर्टचं बेंच झालेलं आहे, ते हायकोर्टचं बेंच आता या शेंडा पार्कमध्ये होणार आहे. I T park Shenda पार्कमध्ये होणार आहे. कोल्हापूर महानगरपालिकेची नवीन इमारत आता प्रशासकीय या शेंडा पार्कमध्ये होणार आहे. डेंटल कॉलेज हे शेंडा पार्कमध्ये होणार आहे. ज्याचा उल्लेख मगाशी मला वाटते आपल्या हॉस्पिटलचा केला नंदू गुजरांनी, अकराशे बेडचं हॉस्पिटल आणि छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जे दिग्विजय खानविलकरांना सुरू केलं होतं, त्या सगळ्या व्यवस्था आपण या ठिकाणी आणलेल्या आहेत. आणि म्हणून त्या कंपनीनं रिपोर्ट दिला की किती हॉटेल या शहरामध्ये आता लागणार आहे, किती रूमची व्यवस्था करावी लागणार आहे, पार्किंगची कशी व्यवस्था करावी लागणार आहे, गाड्या किती येणार आहे, फ्लॅट कार्यालयासाठी किती लागणार आहे. तर सहा जिल्ह्यातले लोक, वकील, पक्षकार ही प्रोटीन ऑफिस येणार आहे आणि त्या सगळ्याचं महत्व म्हणजे सुभाषनगर आणि या विभागाला येणार आहे. कारण तुम्हाला आत्तापासूनच घरं बांधून ठेवावी लागतील, भाड्याला द्यावी लागतील, कार्यालय बांधून ठेवावे लागतील. मला वाटतंय जसं मुंबईला नवी मुंबई करावी लागली तसं आपल्या भागाला नवीन कोल्हापूरच बसवावं लागेल, इतकं आपल्या महत्व भागाला प्राप्त होणार आहे. आणि त्याला जर समर्थपणानं हा जर विकास करायचा असेल तर युती शासनाशिवाय कोणी कुठलाही पर्याय नाही. तर आज केंद्रामध्ये नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान आहेत, आपली सत्ता आहे. राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत, ते आज येणार आहेत, त्यांची सत्ता आहे. दोन उपमुख्यमंत्री आहेत, त्यांची साथ आहे, एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा पवार. आपल्या जिल्ह्यामध्ये दहाही आमदार आपल्या युतीचे आहेत आणि जे जिल्हा नियोजन मंडळाचं सातशे कोटीचं जे बजेट आहे ते आमच्या कोल्हापूरच्या खासदार आमदारांच्याकडे आहे. त्यामुळे एक पैसा सुद्धा बट्टीबट्टा आणू शकत नाही. खोटं बोलणं आणि आमिष दाखवणं एवढं काम चालू आहे. मी अनेक वेळा सांगितलं, चार वर्षात तुमच्या हत्या काय होणारच नाही, तुम्ही कशासाठी निवडणुका लढवायला हेच मला अजून कळलेलं नाही. आणि म्हणून आपल्या या विभागाच्या विकासासाठी आपल्याला आपल्या युतीच्या या चारही उमेदवार निवडून देणं अतिशय गरजेचं आहे. फार मोठं महत्व येत्या दोन वर्षामध्ये ह्याला तयार मिळणार आहे, कारण माझं हे हॉस्पिटल दोन वर्षात मी पूर्ण करणार आहे. म्हणजे तुम्ही शेंडाबागमध्ये खरोखर जाऊन बघून या, बघितलाही असाल, जवळ आहे तुमच्यापासून. इतका आमूलाग्र बदल आपल्याकडे होत आहे. आणि शेवटी विकास आला की समृद्धी येते, लोकांचं जीवनमान सुधारतंय. आणि यासाठी मला वाटतंय आमचे चारही उमेदवार, मला वाटतंय आता त्यांनी भाषण केलं त्या शोभाराणी निकम वहिनी, कौशल बागवान वहिनी, शिवानी गुजरताई आणि आपले बबन मोकाशी यांच्या दोन कमळ, एक धनुष्यबाण आणि घड्याळ या चिन्हासोबत बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी विजयी करावं अशी विनंती करण्यासाठी आज सकाळी मी आलो. म्हणजे म्हणून उद्या मला वाटतं मकर संक्रांत चौदा तारखेला तरी किती बारा म्हणजे चौदा तारखेला मकर संक्रांत आहे आणि पंधरा तारखेला आपण मतदान करणार आहोत. आणि दोन दिवस फार महत्वाचे आहेत. उंदरं घुशी फार फिरत असतात, तिकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे. आपण आपण सगळ्या मतदारापर्यंत आपल्या कार्यकर्त्यांनी जाण्याची आवश्यकता आहे. आणि चौदा तारखेला आम्ही आमच्या लाडक्या बहिणीचा पंधराशे पंधराशे तीन हजार रुपयाचा हप्ता आम्ही आपल्या खात्यावर देणार आहोत मकर संक्रांतीची भेट म्हणून. आता काँग्रेस पक्षात कोर्टात गेलाय मिळू नये म्हणून, गेल्या वेळी केला होता म्हणून त्यांना जरा काय तुम्ही शाप देताय तसं द्या. म्हणजे तीन हजार रुपये बहिणीला मिळण्यामध्ये वास्तविक याच्यात आचारसंहिता कसलाही भंग नाही. ही ऑनलाईन स्कीम आहे. या ऑनलाईन स्कीम मध्ये थांबवण्याचा अधिकार त्या निवडणूक आयोगाला नाही. त्यामुळे तीन हजारचा हप्ता आपल्याला आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही. आपण जाणीव ठेवा. मोफत धान्य वगैरे मी सगळं मला वाटते आपल्या अनेक भाषणात सांगितलेलं आहे. आपल्याला मोफत धान्य कसं मिळतंय, संजय गांधी निराधार योजना असेल, बांधकाम कामगारांची योजना असेल, त्या सगळ्या गोरगरिबांच्या कल्याणाच्या योजना राबवण्याचं काम हे सगळी मंडळी करतील. तुम्हाला ठेच लागली गेला कळील अशा प्रकारचं काम ते भविष्यात करून दाखवतील एवढा विश्वास मी व्यक्त करतो. आणि येणाऱ्या पंधरा तारखेला म्हणजे आता तीनच दिवस राहिले, आपण कसलंही गाफील न राहता आपण या निवडणुकीमध्ये या चारही लोकांना आजपर्यंत जे सहकार्य केलं ते सहकार्य येत्या दोन तीन दिवसात करा. आणि आपल्याला माहिती आहे की आता रुपाताईंनी आपल्या मतदारसंघामध्ये जे काम केलं ते सांगितलं. आता पहिल्यांदा चार प्रभागाचा एक प्रभाग झाला, त्यामुळे त्याचं काम तुम्हाला दिसायचं असेल तर त्यांना संधी द्या. नंदकुमार गुजर तुम्हाला माहिती आहे, अतिशय मितभाषी आणि अजातशत्रू. दोनदा त्यांचा पराभव झाला तरी ते खचले नाही. आपल्या सामान्य माणसाच्या देणं त्यांचा पण इतका गरीब आणि शांत माणूस बघितलाच नाही. म्हणजे एखाद्या मी काय ते टीका करत नाही दुसऱ्या विरोधी त्यांच्या समाजातल्या माणसावर, तर अधिकाऱ्यांची ब्लॅकमेल करणं, तंब्या देणं असं काम काय केलं त्याला नंदू गुजरनं कधी केलं नाही. आणि मग तिथं आमचे बागवान आहेत, मोकाशी आहेत, ते चांगलं खरोखर प्रामाणिकपणानं काम करतील. आणि तुमचा उदंड प्रतिसाद बघता म्हणजे आपल्या रुपाराणीच्या ताईंच्या शब्दात सख्या ज्या त्यांच्या मागं उभ्या राहिल्या आहेत त्या सगळ्या सख्या दोन तीन दिवस त्यांच्या सगळ्यांच्या मागे चौकाचे राहावं अशी विनंती करतो. मी आपल्या विनय घेतो. धन्यवाद.
हा विषय.
ते बघा, केशवराव साळुंके नगर प्रॉपर्टी कार्डचा विषय आहे. मी त्या सगळ्यांना शब्द देतो. पंधरा तारखेला मतदान आहे, सोळा तारखेला मतमोजणी आहे, सतरा तारखेला आचारसंहिता उठले, वीस तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक मी आम्ही लावू. मी अमल महाडिक साहेब आणि धनंजय महाडिक आम्ही आपला प्रश्न सुरू होतो.
अं, नमस्कार. अं, आमचे मित्र संताजी बाबांचा वाढदिवस.